नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत G M C Bharti सांगली मिरज एक्झाम खूप जवळ आलेली आहे आणि आता आपल्याला फक्त क्वेश्चन्स वाचायचे आहेत. तर मी काही इम्पॉर्टंट क्वेश्चन्स काढलेले आहेत जनरल नॉलेजचे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर आपल्या व्हिडिओला स्टार्ट करूया. क्वेश्चन नंबर वन आहे, भारतातील सर्वाधिक भूउपयोग केलेली भाषा कोणती आहे? तर फ्रेंड्स, असे सिम्पल सिम्पल क्वेश्चन्स हे G M C भरतीमध्ये विचारले जातात. G M C भरतीचा पेपर हा खूपच सोपा असतो, त्यासाठी व्यवस्थितपणे थोडंसं मन लावून स्टडी केलं तर आपण एक्झाम क्रॅक सुद्धा करू शकतो. तर ऑप्शन दिलेले आहेत, ऑप्शन ए इंग्रजी, option B Hindi, option C Bengali, option D Marathi. जर आन्सर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. क्वेश्चन नंबर टाईप करायचा आणि क्वेश्चनचा आन्सर टाईप करून कमेंट बॉक्समध्ये सांगा. ओके, तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी हिंदी. क्वेश्चन नंबर टू पाहू. महाराष्ट्रातील सर्वाधिक साखर कारखाने असलेला जिल्हा कोणता आहे? Option A Ahmednagar, option B Sangli, option C Solapur, option D Pune. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए अहमदनगर. क्वेश्चन नंबर थ्री, भारताच्या संविधानात किती अनुसूची यानी शेड्यूल्स आहेत? अनुसूची म्हणजे शेड्यूल्स. तर ऑप्शन दिलेले आहेत, ऑप्शन ए बारा, ऑप्शन बी दहा, ऑप्शन सी आठ, ऑप्शन डी चौदा. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए बारा. क्वेश्चन नंबर फोर, चंद्रयान थ्री हे मिशन खगोलीय संस्कृतीचे मिशन आहे. या प्रकारात कोणत्या संस्थेने पाठवले? Option I S R O, option B NASA N A S A, option C E S A, option D Roscosmos. R O S C O M S R O S C O S M O S. तर आन्सर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाका. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक A I S R O. Question number five, भारतातील सर्वात मोठे साखर कारखाने असलेला राज्य कोणता आहे? Option A Maharashtra, option B Uttar Pradesh, option C Tamil Nadu, option D Rajasthan. आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए महाराष्ट्र. क्वेश्चन नंबर सिक्स, भारतातील सर्वाधिक लोकसंख्या असलेली महानगरपालिका कोणती आहे? Option A Delhi, option B Mumbai, option C Kolkata, option D Bangalore. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी मुंबई.
क्वेश्चन नंबर सेवन, भारतातील सर्वात मोठा राज्य पक्षी कोणता आहे? Option A more, option बी गिद्ध, ऑप्शन सी हंस, ऑप्शन डी सारस. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए मोर. क्वेश्चन नंबर एट, सातवाहन राजवंश मुख्यत्वे कोणत्या राज्यात होता? सातवाहन राजवंश मुख्यत्वे कोणत्या राज्यात होता? Option A Maharashtra, option B Karnataka, option C U P, option D Rajasthan. U P म्हणजे उत्तर प्रदेश. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए महाराष्ट्र. क्वेश्चन नंबर नाईन, महाराष्ट्रातील पहिली कापड गिरणी कोणत्या ठिकाणी होती? Option A Sangli, option B Kolhapur, option C Nashik, option D Pune. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी कोल्हापूर. क्वेश्चन नंबर टेन, भारतातील पहिला महिला मुख्य न्यायाधीश कोण होते? Option A Sushma Swaraj, option B Fatima Beevi, option C Bharati Desai, option D Indira Banerjee. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक C Bharati Desai. Question number eleven, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कधी झाली? ऑप्शन ए एकोणीसशे पंच्याण्णव, ऑप्शन बी अठराशे सॉरी ऑप्शन ए अठराशे पंच्याण्णव, ऑप्शन बी अठराशे पंच्याऐंशी, ऑप्शन सी एकोणीसशे पाच, ऑप्शन डी एकोणीसशे सतरा. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी अठराशे पंच्याऐंशी. क्वेश्चन नंबर ट्वेल्व, महाराष्ट्रातील सर्वाधिक पाऊस औसत असलेली ठिकाण कोणती आहे? Option A Manali, option B Mahabaleshwar, option C Lonavala, option D Govardhan. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी महाबळेश्वर. क्वेश्चन नंबर थर्टीन, भारताचा सर्वात लांब राजा नदी कोणती आहे? Option A Ganga, option B Godavari, option C Yamuna, option D Narmada. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी गोदावरी. क्वेश्चन नंबर फोर्टीन, भारतीय पैसे नोटांवर नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा फोटो कोणत्या नोटांवर आहे? ऑप्शन ए शंभर रुपये, ऑप्शन बी पन्नास रुपये, ऑप्शन सी दहा रुपये, ऑप्शन डी वीस रुपये. आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए दहा शंभर रुपये. शेवटचा प्रश्न पाहू.
भारतातील राज्यघटनेअंतर्गत कोणत्या कलमानुसार राज्यसभा निवडणुका घेतल्या जातात? राज्यघटनेअंतर्गत कोणत्या कलमानुसार राज्यसभा निवडणुका घेतल्या जातात? ऑप्शन दिलेले आहेत. ऑप्शन ए कलम चोपन्न, ऑप्शन बी कलम पंचावन्न, ऑप्शन सी कलम बावन्न, ऑप्शन डी कलम छप्पन. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए पंचावन्न. तर फ्रेंड्स, आज आपण फक्त पंधरा क्वेश्चन्स पाहिलेले आहेत. पुढचे क्वेश्चन्स हे आपण लवकरात लवकर घेऊन येऊ. आणि व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.